नवरा बायकोमध्ये सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं भांडणं, वादविवाद होत असतील, म्हणजे तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी स्थिती नवरा बायकोत असतेच. पण कधी कधी भांडणं इतकी विकोपाला जातात की नातं तुटायच्या मार्गावर येतं. अशा वेळी मात्र काही ना काहीतरी उपाय करावेच लागतात. असेच काही उपाय तुम्ही जन्माष्टमीच्या, गोकुळाष्टमीच्या मुहूर्तावर सुद्धा करू शकता. काय आहेत ते उपाय, तेच आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. यंदा पंधरा ऑगस्टला आहे janmashtmi आणि शास्त्रामध्ये पती पत्नीमध्ये प्रेम वाढावं म्हणून काही उपाय दिलेले आहेत, तेच आता बघूया. पती पत्नींमध्ये खूप भांडणं होत असतील किंवा अगदी भांडणं घटस्फोटापर्यंत पोहोचली असेल किंवा दोघांपैकी एकाला घटस्फोट घेण्याची इच्छा असेल, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकनाथ महाराज लिखित रुक्मिणी स्वयंवराचं पारायण करावं. पूर्ण पोथी शक्य नसेल तर किमान रोज एक अध्याय तरी जरूर वाचावा. या ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात तुम्ही जन्माष्टमीच्या मुहूर्तावर करू शकता. जन्माष्टमीसारखा दुसरा सुंदर मुहूर्त या गोष्टीसाठी नाही. पारायणाला सुरुवात करण्याआधी संकल्प नक्की सोडा आणि संकल्प सोडताना आमच्या वैवाहिक जीवनात आलेल्या सगळ्या समस्या दूर होऊ देत अशी प्रार्थनाही करा. बऱ्याचदा कधीकधी असं होतं की लव्ह मॅरेज असतं, पत्रिका बघितलेली नसते आणि त्यामुळे अनिष्ट ग्रहांमुळे सुद्धा पती पत्नीमध्ये भांडण होत असतात. अशावेळी त्या ग्रहांचे जप, होम हवन, दानधर्म करायला सांगितले जातात. सोपे उपाय म्हणजेच श्री गुरुचरित्राचं पारायण किंवा स्वामी चरित्राचं पारायण करणं. साई चरित्राचं पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. श्री गुरु लीलामृत किंवा सत्पुरुषांचं चरित्र वाचन अवश्य करावं. हे सगळे महान ग्रंथ आहेत. या ग्रंथांच्या पारायणामुळे आयुष्यात येणारी सर्व संकटं दूर होतात. पती किंवा पत्नी दोघांपैकी एक जणाने जरी श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने या ग्रंथांपैकी कुठल्याही एका ग्रंथाचं पारायण केलं तर निश्चितच त्यांच्या जीवनातील संकटं दूर होतात. पण त्याआधी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करावा. एकमेकांच्या भूमिकांचा विचार करावा. एकमेकांची परिस्थिती समजून घ्यावी. एकमेकांवर असलेलं प्रेम कसं वाढेल या दृष्टीने विचार करावा. कधी कधी सगळं चांगलं असतं, एकमेकांचे स्वभावही चांगले असतात, माहीत नाही काय छोट्या छोट्या गोष्टी होतात आणि सारखं बिनसत राहतं. अशा वेळी पितृदोष तर नाही ना हे सुद्धा तपासणं गरजेचं असतं. कारण पितृदोषाने जर घरामध्ये कलह होत असेल तर सगळ्यात आधी पितृदोषाचं निरसन करावं लागतं. कुलदेवतेच्या दोषाने सुद्धा घरात कलह होतात, त्यामुळे कुलदेवतेच्या दोषाचं निरसन करणंही आवश्यक आहे. वास्तुदोष असेल घरात एखादा तर त्या वास्तुदोषाचं सुद्धा निरसन करावं लागतं. आता कसं ओळखायचं की आपल्याला पितृदोष आहे, कुलदेवतेचा काही दोष आहे की वास्तुदोष आहे? तर या संदर्भात तुम्हाला आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर सविस्तर व्हिडिओ सापडतील. त्यामध्ये पितृदोषाची लक्षणं किंवा वास्तुदोषाची लक्षणं काय आहेत ते सविस्तर सांगण्यात आलं आहे. ते व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरतील.
ग्रहदोषांबद्दल जाणून घ्यायचं असेल आणि त्या उपायांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला मात्र घ्यावा लागेल. नवरा बायकोचं नातं अतिशय नाजूक असतं. दोन कुटुंबातून आलेल्या दोन वेगळ्या व्यक्ती यांचं परस्परांशी पटणं, पटवून घेणं आणि एकमेकांना समजून घेणं यात खरं तर बराच कालावधी लागतो. तोवर श्रद्धा आणि सबुरी बाळगावी लागते. तसं न केल्यास नातं विकोपाला जातं. परंतु दोघांमध्ये प्रेम हा जोडणारा धागा मजबूत असेल तर कितीही भांडण होत, पण सुरुवातीला म्हटलं तसं तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी स्थिती होते. पण कधी कधी परिस्थिती खरंच आपल्या हातामध्ये नसते आणि नवरा बायकोच्या नात्यात इतर नातेवाईक सुद्धा मध्ये मध्ये करणारे भरपूर असतात. कधी कधी तेच समस्येचं कारण असतात आणि अशा वेळी त्या पतीपत्नीच्या हातात खरंच काही राहत नाही. यावर सगळ्यात आणखीन प्रभावी उपाय म्हणजे पती किंवा पत्नी या दोघांपैकी एकाने किंवा दोघांनी सुद्धा सोळा सोमवारचं व्रत करावं. सोळा सोमवारचं व्रत हे श्रावणी सोमवारपासून सुरू होतं. श्रावणातल्या कुठल्याही एका सोमवारपासून तुम्ही सुरुवात या व्रताला करू शकता. त्याचबरोबर सोमवारी संधी काळात, सोमप्रदोष काळात किंवा शिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन एक नारळ अर्पण करून कणकेचा साजूक तुपाचा दिवा लावावा आणि एक मूग नागकेशर शिवपिंडीवर अर्पण करावं. या प्रकारचा कुठलाही एक उपाय तुम्ही श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने केला तर निश्चितच तुमच्या संसारातील अडचणी देखील दूर होतील. मग मंडळी, कुठल्याही उपायाला सुरुवात करत असाल तर ती या जन्माष्टमीपासून सुरू करू शकता. श्रावणी सोमवारचा उपाय मात्र तुम्हाला श्रावणी सोमवारपासून सुरू करावा लागेल. याशिवाय पती पत्नीमध्ये प्रेम वाढावं यासाठी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये मोरपीस सुद्धा लावू शकता. बेडरूममध्ये मोरपीस लावल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं असं म्हटलं जातं.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.